कोळी भवनाच्या भूमिपूजनाला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माजी मंत्री आणि आमदार गणेश नाईकजी, मंदाताई म्हात्रे, खासदार नरेश म्हस्के, विनय सहस्त्रबुद्धे, या कार्यक्रमाचे संयोजक आणि कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश पाटीलजी, प्रवीण दरेकरजी, निरंजन डावखरे, संदीपजी नाईक, विजय चौगुले, ज्ञानेश्वर म्हात्रे, देवानंद भोईर, शिवाजी पाटील, शिवराम पाटील, अभय पाटील, तानाजी पाटील, चेतन पाटील, विशाल पाटील, रामचंद्र घरत आणि पहाडसिंग सुरडकर, तसेच व्यासपीठावरील सर्व कोळी समाजाचे बांधव, मान्यवर आणि समोर बऱ्याच वेळापासून बसलेले आपले कोळी बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आजच्या या कोळी भवनाच्या भूमिपूजन प्रसंगी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे कोळी बांधव हा दर्याचा राजा आणि मुंबईचा भूमिपुत्र आणि खऱ्या अर्थाने सगळीकडे, मुंबई असेल, MMR असेल, जिकडे तिकडे कोळी बांधव हा आपला भूमिपुत्र आहे. आणि या भूमिपुत्रासाठी आज एक मोठा असं भव्य कोळी भवन उभारण्याचा संकल्प आमदार रमेश पाटील यांनी केलेला आहे. त्याबद्दल मी मनापासून आमदार रमेश पाटील यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय मोठी वास्तू होईल आणि त्या वास्तूचा उपयोग राज्यातून येणारे कोळी बांधव भगिनी घेतील आणि खऱ्या अर्थाने ज्याची गरज होती त्याचा पाठपुरावा रमेश पाटील यांनी देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून केला आणि त्याला आता मूर्तरूप आज आलोय. आता वास्तू उभी राहील. रमेश पाटील यांना देवेंद्रजींनी देखील सांगितलंय की वास्तू पुन्हा पुन्हा होत नाही, मोठी भव्य दिव्य वास्तू उभी करा. आता मी आणि देवेंद्रजी दोघंही इथं असल्यामुळे पैशाची काय आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही.
आणि म्हणून आज आपण जर पाहिलं की कोळी बांधव अगदी मनमोकळ्या स्वभावाचा, पोटात एक ओटात एक असं कधीच त्यांनी केलं नाही. आणि म्हणून जेव्हा कोळी बांधवांचे प्रश्न आले, मग MTHL आपला अटल सेतूचा विषय असेल, कोस्टल रोडचा विषय असेल किंवा वाढवण बंदराचा विषय असेल किंवा अनेक ठिकाणचे जे कोळी बांधवांचे नाशिकमधले विषय असतील, तेव्हा सरकारने अतिशय सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. कारण शेवटी आज आपलं योगदान जे आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. खरं म्हणजे कोळी बांधव अतिशय प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतात, पण आपण पाहतो की जेव्हा G20चा आपला जगभरातले लोक मुंबईत आले होते, G20चं जे कार्यक्रम होता त्यावेळेस कोळी गीताला आणि कोळी डान्सला त्यांनी प्राधान्य दिलं आणि परदेशातून आलेले आपले पाहुणे कोळी डान्स आणि कोळी गीतावर खुश झाले. खरं म्हणजे ह्या सगळ्या ज्या काय आहेत आपली परंपरा आहे, ही आपली संस्कृती आहे आणि संस्कृती जपण्याचं काम आपण केलेलं आहे. मगाशी रमेश पाटील यांनी सांगितलं, मंदाताईंनी सांगितलं, नाईक साहेबांनी सांगितलं की भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे. कोळी बांधव हा भूमिपुत्र आहे आणि आमच्या सरकारचंही एकच सूत्र, नोकरीत पहिला भूमिपुत्र, त्यामुळे कोळी बांधवाला बिलकुल अन्याय होऊ देणार नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आज जे का प्रकल्प होत आहेत या प्रकल्पांमध्ये कोळी बांधवांच्या जमिनी असतील, कोळी बांधवांचं त्या भागातलं वास्तव्य असेल, कोळी बांधवांचं त्या भागातलं योगदान असेल, हे कधी कुठेही नाकारलं जाणार नाही. आणि म्हणून आज आपण पाहिलं की रमेश पाटील यांनी त्यांच्या मनोगतामध्ये अनेक मुद्दे मांडले, नाईक साहेबांनी आणि मंदाताईंनी मांडले आणि आपण सगळेजण आई एकविरेचे भक्त आहोत आणि एकविरा आईला आपण जातो, नवस करतो आणि तिचा आशीर्वाद घेतो आणि म्हणून सरकारला देखील आई एकविरेचा आशीर्वाद प्राप्त आहे. आणि म्हणूनच आपण 2-2.25 वर्षामध्ये एवढी कामं केली. आज आपण पाहिलं, अटल सेतू झाला, कोस्टल हायवे झाला, मुंबईतली, नव्या मुंबईतली मेट्रो झाली. आज राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये विकासाचं पर्व सुरू झालंय. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्याही वेळेस अनेक निर्णय घेतले, लोकहिताचे निर्णय घेतले. शेतकरी, कष्टकरी, कामगार, कोळी बांधव, माता भगिनी सगळ्यांसाठी जलयुक्त शिवार सारख्या योजना केल्या. परंतु मध्ये जे महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ते सगळे प्रकल्प बंद पाडले, त्याच्या चौकशा सुरू झाल्या. पण सुदैवाने या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार पुन्हा स्थापन झालं आणि सगळे स्पीड ब्रेकर आम्ही हटवले आणि प्रकल्पांना चालना दिली. आज एकीकडे प्रकल्पांना चालना देतोय, दुसरीकडे या राज्यामध्ये उद्योग येत आहेत, तरुणांच्या हाताला रोजगार या ठिकाणी मिळतोय आणि एकीकडे आपण कल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी योजना सुरू केली. आज माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊही आहेत. लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण युवा योजना सुरू केली. देशातलं पहिलं राज्य आहे की प्रशिक्षण भत्ता देणारं राज्य आपलं पहिलं, 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये. माझ्या भगिनींना, बहिणींना महिन्याला 1,500, वर्षाला 18,000 रुपये देणारा निर्णय आपण घेतला. 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला. असे अनेक निर्णय घेतले. म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा प्रयत्न आपल्या.